नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. दरोडा टाकून डिझेल चोरी करणारी टोळी मिरजगाव पोलिसांकडून जेरबंद. एकूण पंधरा लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत प्रवीणचंद्र लोखंडे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली मिरजगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी विजय झंजाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक व तपास पथक हे डिझेल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत काम करत होते. यापूर्वी अनेक वेळा अहिल्यानगर सोलापूर हायवेवर मोठमोठे ट्रक व कंटेनरमधील चारशे पाचशे लिटर डिझेल चोरी जात असल्याबाबत तक्रारी प्राप्त होत होत्या, परंतु ट्रक चालक हे परराज्यातील असल्याकारणाने कोणीही पोलीस स्टेशनला एफ आय आर करत नव्हते. तसेच यावेळी आरोपी नामे भगवान गोवर्धन पठारे, वय चाळीस वर्षे, राहणार सालेवडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड, सुनील प्रमोद श्रीवास्तव, वय चाळीस वर्षे, राहणार खाडवा नाका, तेजाजीनगर, इंदोर, मध्य प्रदेश, हल्ली राहणार सालेवडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड, गणेश नवनाथ दहातोंडे, वय वीस वर्षे, राहणार सालेवडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड, आकाश दत्तू मोरे, वय चौतीस वर्षे, राहणार नांदगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, हल्ली राहणार निमगाव चोभा, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्याकडे लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, तसेच अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत उपविभाग प्रवीणचंद्र लोखंडे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली मिरजगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंझाड, सुनील माळशिखरे, विकास चंदन, गणेश ठोंबरे, सुनील खैरे, गोकुळ पळसे, राजेंद्र गाडे, बळीराम काकडे तसेच रक्ताटे मोबाईल सेलचे तसेच नितीन शिंदे, राहुल गुंडू अशांनी मिळून केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विजय झंझाड हे करीत आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.